सांगली जिल्ह्याचे स्वाभिमानी नेतृत्व गोपीचंद पडळकर व जत तालुक्याचे युवा नेते तम्मनगौडा रवी पाटील यांच्या उपस्थितीत डफळापूर येथे भव्य युवक मेळावा घेण्यात आला. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यात बोलताना तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले,
पाटील साहेब आहेत, सेठ आहेत, मी आहे. यामध्ये आम्ही सर्व बहुजनांनी कुठलाही समाज न विचार करता आपण जत तालुक्यातील विकास कसा झाला पाहिजे. आता या पश्चिम भागामध्ये पाणी आलेले आहे, पूर्व भागांमध्ये बेचाळीस गावांमध्ये मानवाची निर्मिती झाल्यापासून पाणी नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो, महाराष्ट्राच्या माहीम महामहिम राज्यपालांना भेटलो. आमची तालुक्यातील पाणी व्यवस्था कशी आहे, काय आहे, त्याबद्दल आम्ही सर्व प्रेझेंटेशन दिलो. एवढ्या सार्वजनिक क्षेत्रात काम करत असताना माझ्यावर टीका टिप्पणी झाला, त्याचे उत्तर मी दिलेलं आहे. मी कुणावर टीका केलेली नाही, माझ्यावरची जी काय टीका केला, आरोप झाला, त्याचे उत्तर मी दिलेलं आहे. मी ज्येष्ठांचा आदर केलो, करत राहिलो. ते लिमिट सोडल्यानंतर मी फक्त त्यांचा जे आरोप आहे त्याचं उत्तर दिलेलं आहे. कारण आरोप केला तर मी सहन केलो तर ते सिद्ध केल्यासारखं होतंय, म्हणून मी फक्त त्यांना उत्तर द्यायचं काम केलेलं आहे. आमचं आणि त्यांच्या भविष्य आपल्या सर्वांच्या हाती आहे. जे कोण पुढं कुठला संधी कुणाला येते, आपण सर्वांनी योग्य माणूस आपलं प्रतिनिधित्व कोण करणार आहे, कसं करणार आहे, माणूस कसा असावा, सर्व आपण सुज्ञ आहात. मी युवकांना जास्तीचं न सांगता आपण स्व अनुभवातून स्वावलंबी व्हावा, कोणाच्या नादी लागला निर्व्यसनी व्हावा, देशासाठी, स्वतःसाठी, गावासाठी, कुटुंबासाठी आपण सक्षम रीतीने काम करावा, असं मी एक सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होता की हा कार्यक्रम झालाच नाही पाहिजे, यासाठी गावातील काही राजकीय मंडळी प्रयत्न करत होती. कारण या कार्यक्रमाला मी येतोय आणि तम्मनगौडा रवी पाटील येत आहेत म्हटल्यावर खळबळ तालुक्यामध्ये होणार हे निश्चित होतं. कारण लोकांना सवय लागलेली आहे की माणसाने आपल्या पाठीमागं नंदीबैलासारखं यावं, दर पाच वर्षांना आपल्याला मतदान करावं आणि त्याला कधीही प्रश्न विचारू नये, त्यांनी काही जरी सांगितलं तर आपण ऐकावं, अशी एक या जिल्ह्याची थेरी झालेली आहे. आणि गेल्या पाच सहा महिन्यापासून तुम्ही सगळं बघताय की वातावरण सगळं बदललेलं आहे. युवकांनी काय करायला पाहिजे यासाठी आज इतका चांगला मेळावा डफळापूरच्या या परिसरामध्ये इतक्या चांगल्या देखण्या पद्धतीनं आयोजित केलाय, त्याबद्दल मी सर्व युवक मित्रांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आणि युवकांना माझी विनंती आहे, इथं काही शिकत असलेली मुलं आहेत, काही शिकून बाहेर पडलेले आहेत, काही शेती करतायत, काही व्यवसाय करतायत किंवा काही बेरोजगार आहेत की नोकरी शोधतायत. पण एवढं नक्की आहे की आपण युवक असे आहोत की आपल्यावरती आपल्या घराची भिस्त आहे, आपल्यावरती आपल्या आईचा वडिलांचा जीव आहे. आई वडिलांची इच्छा आहे की माझ्या पोराने काहीतरी करायला पाहिजे. गावामध्ये चार चौघांनी आई वडिलांना नावं ठेवू नये असं आपल्या आई वडिलांना वाटतं. कुठं चौकामध्ये आपल्या पोराची वाईट चर्चा होऊ नये असं आई वडिलांना वाटतं. आणि जो पोरगा आपल्या आई वडिलांचं गावामध्ये असं कुठलीही गोष्ट कानावर जाऊ देत नाही की तुमचा मुलगा चुकीचं वागतोय, एवढं जरी केलं तरी आपण यश मिळवलं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. कारण आपण सभेत काही सांगू शकतो, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. तत्वज्ञान सांगणं फार सोपं असतं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मी जसं बोलतोय तसंच चाललो तरच मी ठीक आहे. मी काय पण सभेत सांगायला लागलो आणि मी दुसरंच काहीतरी करायला लागलो, मी तुम्हाला सांगणार व्यसन करू नका आणि मी मावा तोंडा टाकून बोलणार व्यसन करू नका, ते तुम्हाला बरोबर वाटत नाही ना. नाहीतर इकडून सरकार पाणी देणार आहे, तिकडून सरकार पाणी देणार आहे, या महामंडळाचं उपाध्यक्ष पाणी आणणार आहे, हे सगळं झूट आहे, हे सगळं खोटं आहे. डफळापूरकरांना माझी विनंती आहे ही की जरी जे जे योजनांचं पाणी येईल ते पैसे आपले आहेत. आपण कापड दुकानामध्ये एक मीटर कापड घेतो, त्याचा टॅक्स कट होतो आणि ते गव्हर्नमेंटला पैसे जातात. किराणा दुकानामध्ये एक माचीस घेतो आपण, काडेपेटी, त्या काडेपेटीचा टॅक्स कट होतो, ते तिथं सरकारकडे पैसे जमा होतात. ज्या ज्या गोष्टी आपण खरेदी करतो, मग तो गरीबातला माणूस असू दे किंवा बंगल्यातला माणूस असू दे, हे सगळे पैसे आपले टॅक्स रूपानं सरकारकडे जातात आणि तोच विकास निधी म्हणून आपल्याकडे येतो. तो कुठल्याही पुढाऱ्याच्या सात बारावरचा पैसा येत नाही, पुढाऱ्याच्या कुठल्या घरातलं पैसे येत नाहीत. ही गोष्ट ध्यानामध्ये ठेवा. लोकप्रतिनिधी निवडून जातो म्हणजे तो आपला मालक नाही, तो आपला सेवक आहे, तो जनतेचा सेवक आहे. तो मिजासगिरी करायला तिथं जात नाही. तिथं राहायला बंगला, तिथं गाडी, त्यांना लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार, फोन करायला तीस तीस हजार रुपये पगार, हे काही त्यांना बिझनेस करायला देत नाहीत. हे आपल्यासाठी आहे, याची जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे मित्रांनो. जोपर्यंत आपण लोकप्रतिनिधींना व्यवस्थितपणे जाब विचारत नाही तोपर्यंत आपल्या गावगाड्यामध्ये विकास होईल अशी परिस्थिती निर्माण होऊ शकत नाही आहे. लोकांची भावना आहे की भ्रष्टाचार करणं, पैसे खाणं, मोठं होणं, गब्बर होणं, ही परिस्थिती जोपर्यंत लोकांच्या मनात आहे तोपर्यंत आपला विकास होऊ शकत नाही. हे शरीर दिलंय देवानं, हे काय गुटखा मावा तंबाखू खाण्यासाठी दिलं नाही. ह्याची एक रचना आहे ना, सिगारेट ओढायचं, धूर काढायचं, हे काय कारखाना आहे का आपला मध्ये धुराडे काढायला?
निसर्गानं रचना केलेली आहे आपल्या शरीराची, त्याला जे लागतंय तेच आपण घ्यायला पाहिजे. नाही चौकात सिगारेट ओढणार असं धूर काढणार, चिमणी चालू असल्यासारखं कारखान्याची, त्याचा उपयोग होत नाही. मित्रांनो, मुख्यमंत्री सहायता कक्षातनं पैसे लोकांना मिळतात. माझ्याकडे अनेक फाईल येतात, आम्ही बघितलं, खूप वाईट आहे. मागच्या चार पाच महिन्यापूर्वी मी सांगलीमध्ये होतो आणि मुख्यमंत्री महोदयांचे ओएसडी आले होते, ओम प्रकाश सेठे, जे सगळं वैद्यकीय कक्ष बघतात, खूप चांगला माणूस आहे. आणि मग मी इचलकरंजीचा कार्यक्रम करून मिरजेत आलो होतो आणि दोन मुलं, पंढरपूर तालुक्यातला एक मुलगा आणि सांगोला तालुक्यातला नाझऱ्यातला एक मुलगा, त्यांचं वय किती असेल, सोळा सोळा वर्ष, दोघांचं वय सोळा वर्ष. आणि त्यांचे वडील मला भेटायला आले होते, तर त्या दोन्ही मुलांना कॅन्सर झाला होता. सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती आजही उपचार चालू आहेत. बघा, दोन्ही मुलांना कॅन्सर झालाय आणि खर्च किती आहे, आठ आठ लाख रुपये. आता इथं बसलेल्या आपल्या कुणाची परिस्थिती आहे की आपल्या घरामध्ये आठ लाख शिल्लक आहे. एकही माणूस असा निघत नाही की त्याच्या घरामध्ये आठ लाख रुपये शिल्लक आहे आणि त्याला ट्रीटमेंट तर करायला पाहिजे. आणि मग आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या ओएसडीना भेटलो, ओमप्रकाश सेठे साहेबांना, आम्ही त्या हॉस्पिटलला गेलो, त्यांनी जाग्यावरती त्यांना दोन लाख रुपये तिथं मुख्यमंत्री सहायता कक्षातनं मंजूर करून दिले आणि सहा लाख रुपयाचं पत्र दिलं की धर्मादाय कोट्यातनं त्यांना पैसे द्या, आठ आठ लाख रुपये. पण सगळ्यांनाच अशी मदत मिळेल अशी परिस्थिती नाही ना. म्हणून या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. गावात कोण आजारी असेल त्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करायला पाहिजे की त्याला काय मदत होते का, त्याला काय चार पैसे आपण उपलब्ध करून देऊ शकतो का. हे मदत केलं तर आपण समाजकार्य केलं, नाहीतर दुसरं काय, इलेक्शन येतात इलेक्शन जातात, हो आमदार होते आमदार जाते, कोण आहे कोण खातंय. उद्या मी जर खासदार झालो मला अधिकार नाही, मी आमदार झालो अधिकार नाही, दोन कोटी फंड वाटायचा आमदारला अधिकार आहे. दोन कोटीमध्ये किती होते, पाच पाच लाखाची कामं केली बघा ना हिशोब करून. चाळीस देवळं बांधली का आमदाराचा फंड संपणार आहे. किती? चाळीस समाज मंदिर चाळीस. त्यात तुमच्या तालुक्यात तर भ्रष्टाचाराचा असा एकदम पाऊसच पडतो, टक्केवारी चालतं, चालतं का नाही दादा? वीस वीस टक्के परवडत नाही म्हणतोय, परवडत नाही म्हणतोय पुढारी, काय म्हणतोय परवडत नाही. अरे कुठं काय खड्डं काढायला गेला परवडत नाही ला. लोकांची भाषा मी बघतो ना जिल्हा परिषदला लोक आल्यावर, बरोबर ना? तमनगौड आहेत ना इथं, विचारा ना त्यांना. लोक तुमच्या ती टपून कसा विकास होणार तालुक्याचा? अरे रोजगार हमीचा भ्रष्टाचार जर वीस वीस कोटी रुपयाचा असेल तर तालुक्याचा विकास कसा होणार? पन्नास कोटीचा भ्रष्टाचार रोजगार हमीचा, काय रोजगार हमीमध्ये काम? लोकांसाठी गरिबांसाठी काम, आणि पुढारी तिथं बसतायत की आमचं बिल काढा. अरे अशी व्यवस्था जर असेल तर आपल्या लोकांचा विकास होणार नाही, गावगाड्यातले प्रश्न मिटणार नाहीत. वस्ती वस्तीपर्यंत एक जर वस्ती आली तर त्याला रस्ता पाहिजे, त्या वस्तीला रस्ता कुठून मिळणार? जत तालुक्यात जर सांगलीच्या जेलमध्ये गेलं, जर यादी सगळी काढली, जत तालुका नंबर वन ला आहे. काय त्यामध्ये? भावाचा मर्डर केला, चुलत्याचा मर्डर केला, तंबाखू नाही दिली म्हणून मर्डर केला, दारूला पैसे नाही दिले म्हणून मर्डर केला. हे कमी झालं पाहिजे.
पिढ्यान पिढ्या मागच्या दोन महिन्यापूर्वी एक प्रकरण मिटलं, ह्याच्या बापाला मारलं म्हणून त्यांनी त्याच्या बापाला मारलं. धनगर समाजातलं प्रकरण होतं. किती वाईट प्रसंग आहे बघा ना. त्यांचं मागच्या महिन्यामध्ये निकाल झाला, तडजोड होऊन त्यांचे सगळे बाहेर आले, चौदा जण आतमध्ये होते. प्रवृत्ती आहे ती आपल्यातली गुन्हेगारी प्रवृत्ती कमी झाली पाहिजे. आपल्यातले काय वाद विवाद असतील तर ते मिटवले पाहिजेत. केसेस काय असतील तीनशे सात, तीनशे दोन, तीनशे पंच्याण्णव, किती तर केसेस. आणि इथं तालुक्यात तर सवय आहे, एखादा जर कोण पुढारी पुढं पुढं करत असेल, गावात जर मारामारी झाली तर त्याचं नाव पहिलं टाका, त्याचं पहिलं नाव टाका, तमनगौडांच्या वरती केस टाका म्हणून परवा बघितलं प्रकरण कसं. मी आज दोन केस नील करून आलोय. मला याला उशीर का झाला, मी सांगली कोर्टामध्ये होतो, दोन केस होते ते आज नील झाल्या. चार कोर्टाची वॉरंट आहेत, आता जाऊन तोडायचे. म्हणजे या व्यवस्थेत काम करत असताना राजकीय व्यवस्था अशी आहे की ते गुंड नसतात, पण ते प्रशासकीय गुंड असतात. ते अधिकाऱ्यांच्याकडे फोन करून तुमच्यावरती केसेस घालायचा प्रयत्न करतात. गावात कोणाचं मारामारी झाली का तुमचं नंबर एकला नाव, तर माणूस एरबडून जातो ना, कुठं निस्तरायचं, त्यापेक्षा पुढाऱ्याच्या नादाला लागायचं नाही, अशी भावना आपली तयार होते. पण युवक मित्रांनो, जे चांगले युवक आहेत त्यांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे. जे संवेदनशील आहेत, गावगाड्यातल्या एखाद्या माणसाला काटा जरी टोचला तर आपल्या डोळ्यात पाणी येतं, असा जो युवक गावामध्ये आहे त्याला नेता करा. असा जो युवक गावामध्ये आहे की त्याला नेतृत्व द्या. नाहीतर लय भारी दिसतोय, लय झकमक दिसतोय, लय दादागिरी करतोय, अजिबात देऊ नका. कुत्र्याची किंमत देऊ नका त्याला, ठरवून टाका तुम्ही. हे असले दादागिरी करतेत का नाही, पायताना हाना चौघ पाच जण दहा वीस जण एकत्र येऊन काय सुद्धा ते वाकड करत नाही तुमचं, काय उपयोग नसतो. आणि अशी लोकच गावगाड्यातल्या लोकांना त्रास देतात, गोरगरिबांना. दारिद्र्य रेषेमध्ये लोकांचे नाव आहे, त्याला घर मिळत नाही, पण जो पुढारी आहे तिकडं बंगला आहे, तिकडं मग ते गोटा बांधा, दारिद्र्य रेषेत त्याचं नाव येतं. ज्याला घर नाही ती दुसऱ्याच्यात राहते त्याचं नाव येत नाही, पण ज्याला चार चार घर आहेत ती म्हणते बांधा की मळ्यात, तिथं जरा धान्य टाकायला होईल, तिथं जरा जनावर बांधायला होईल. अरे पण इकडं गावात माणसाला राहायला जागा नाही ना, त्याचा विचार कोण करत नाही. सरकारची योजना येते ते पण शेवटच्या माणसापर्यंत द्यायची नाही ना, आजूबाजूच्या लोकांना नुसती द्यायची. जवळची जतलाची चार पाच दहा जण जातात का नाही, पांढरे कपडे घालून जातात, कुठं घेऊन रोजगाराला जात नाही, कुठं काम करत नाही, ह्याचं किराणाचं दुकान नाही, ह्याचं कापडाचं दुकान नाही, मग ह्याच्या अंगावर का पांढरे कपडे कुठनं येतात, कुठनं येतात? ते दलाली करताय, दलाली पोलीस स्टेशनला दलाली खाताय, दहा हजार मागून घेतय, आठ हजार हे आणतोय, दोन हजार पोलिसांना देतोय, पोलीस बदनाम करताय. त्याच्या हातात चार चार अंगठ्या कुठनं आल्या रे? त्याचं काय सोना चांदी ज्वेलरचं दुकान आहे? नाही, तरी सुद्धा ती चार चार अंगठ्या घालतोय, कुठनं आल्या? तुमच्या खिशातले पैसे आहेत.